नमस्कार, मी पूजा पारसे, जनता न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. पाहुयात आजच्या ताज्या बातम्या.
वायफळे येथील फाळके कुटुंबाला न्याय न मिळाल्यास चार जूनला मतमोजणी केंद्रावरच गाढव मोर्चा. पुरोगामी संघर्ष परिषदेचा तासगाव पोलीस स्टेशनला धडक निवेदनाने इशारा. गेली दोन वर्ष ईश्वरा फाळके राहणार वायफळे व त्यांच्या कुटुंबियातील पाच सदस्यांना खाजगी सावकारी इथून दिलेल्या पैशाच्या व्याजाच्या वसुलीपोटी वेगवेगळ्या मार्गाने त्रास देत असताना विकास फाळके यांचे फसवून अपहरण करून रात्री डांबून ठेवून पासिंग न झालेला ट्रॅक्टर गेली दोन वर्ष झालं चोरीस नेऊन तसेच घरात घुसून महिलांना दमदाटी करून विनयभंग करून जनावरे विकून व्याजाचे पैसे वसूल करणारा व घरातील मोटरसायकल जबरदस्तीने चोरून नेणारा संदीप पाटील व प्रदीप जगताप आणि त्यांची दोन मुले यांच्यावर चोरी, खाजगी सावकारी, विनयभंग, अपहरण, ॲट्रॉसिटी ॲक्ट यासारखे गंभीर स्वरूपाच्या गुन्ह्याखाली तातडीने कारवाई न केल्यास तासगाव तालुका पुरोगामी संघर्ष परिषदेच्या वतीने चार जूनला मतमोजणी केंद्रावर गाढव मोर्चा काढणार असल्याचा इशारा संघर्ष परिषदेचे प्रदेशाध्यक्ष प्राचार्य बाळासाहेब साठे व पश्चिम महाराष्ट्र संघटक तात्या देवकुळे यांनी निवेदन देताना दिला आहे. पुढे बोलताना या दोघांनीही सांगितले की फाळके कुटुंब हे दहशतीखाली असून आर्थिक आणि मानसिक त्रासामुळे त्यांचं मनोधैर्य खचले आहे. याचा तातडीने विभागीय पोलीस अधिकाऱ्यांनी राजकीय दबावाला बळी न पडता तपास करून तातडीने गुन्हे दाखल करावेत. यावेळी पुरोगामी संघर्ष परिषदेच्या महिला आघाडीच्या प्रदेश अध्यक्षा सौ सुनीता खटावकर, राज्य महासचिव अर्चना घोरपडे, पश्चिम महाराष्ट्र संपर्क प्रमुख रेणुका बनसोडे, पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्ष सुजाता कांबळे, वरिष्ठ जिल्हाध्यक्ष सागर लांडगे, जिल्हा ग्रामीण संघटक ॲडव्होकेट विकास गेंड, तासगाव तालुका अध्यक्ष गोपाळ थोरात, ॲडव्होकेट सुशांत देवकुळे, जिल्हा उपाध्यक्ष राहुल वारे, जिल्हा उपाध्यक्ष मंगल हाताळे उपस्थित होते.
पुढील बातम्या पाहण्यासाठी आपले चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.